हॅलो सासूबाई, काय करताय सा?
बोला की जावई बापू. काय करू, आता जेवलो बघा.
नव अहो जेवला ना नव, एवढा गुळमाळ जार तुमचा जावई आहे का नाही? नव ते यंदा उ- मांस मांस सारवण मांस काय देता का नाही आम्हासनी?
ते झालं की मागच्या वर्षी.
अहो आता ना माझं पहिल्याच्या लगीन झाले आणि मागच्या जेवण कवा देता आणि यंदा द्या यंदा काहीतरी.
आता ह्या वर्षी नसते ते, चार वर्षानं असते.
अहो च- म्हणजे आम्ही लग्न करून आमची आम्ही झक मारली म्हणायची, आमची चूक झाली लग्न करून.
मग आता लगीन करून तसं नव्ह, आणि थांबा आता दोन तीन वर्ष.
नाही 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 नाही, काय असेल ते कधी वीस पंचवीस किलोचा कंडा कधी माझ्या गळ्यात घालायचा. वय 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 आधी मध्ये राहू दे, काटायला घाला कर घाला, आम्हाला पाहिजे कंडा देऊ, चांदीचा पाहिजे.
अहो, आता आधी मध्ये नसते हो ते. दोन वर्ष थांबाय पाहिजे बघा. आता मागच्या वर्षी झाले म्हणल्यावर.
ना- आपल्याला कडच निघत नाही तर दोन वर्ष थांबायचा विचारच नाही तर डोसक्यात.
असं नसतंय जावई बापू.
नाही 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 जावाई बाप.
मग तुम्ही लगीन करायला पाहिजे तसं आधी.
आ
आदल्या वर्षी लगीन करायला पाहिजे तसा.
माझ्या स्वप्नात आलं नव्हतं या वर्षी मांस मासरूट राहणार नाही ते आम्हाला काय माहिती.
मग कंडा पाहिजे म्हणल्यावर बघून लगीन करायचं.
हा बघून लग्न केलं म्हणून ते आता पण टिकलं या लक्षात ठेवा. काय <laughs> एवढं बघा, नाहीतर कधी लोखंडाची साखळी एखादी घाला आणि दावणीला बांधा मला. या आईला तेवढंच राहिले आता. ठेवू का?
हा हा.
हा.